काय म्हटलं?
कांद्याचे मार्केट वाढेल का काय, असा काय तुमचा अंदाज काय सांगतोय?
बघा, सध्या तर परिस्थिती तशी नाही आहे. मी काल एक व्हिडिओ बनवला होतो, माहित आहे?
हां. हो, बघितलं ना.
त्या व्हिडिओमध्ये सांगितलं स्पष्ट, जून महिन्यात बाजारभाव अठ्ठावीसच्या वरती गेला नाही आणि जाणार पण नाही म्हटलं होतं. ते झालं परत.
हां.
जुलै महिन्यामध्ये काय आहे की बाजारभाव वाढणार नाहीये. ठीक आहे, आहेच ती स्थिर राहणार बाजारभाव.
हां.
ठीक आहे, दोन तीनशे रुपये इकडे तिकडे होईल, परंतु जास्त वाढणार नाहीये.
हं. बरोबर.
ठीक आहे.
हां.
जर समजा उद्या चालून भरपूर पाऊस पडायला सुरुवात झाली एकदम, म्हणजे वापसा नाहीये आणि कांद्याची पेरणी समजा लागवड ती कमी झाली, जुलै महिन्यात कमी झाली, तर ऑगस्टमध्ये अ, थोडेफार वाढायचे चान्सेस आहे.
हां. बरोबर.
आताच हवामान खात्याचं जे डख साहेबाचं पण पाहिलंय की पाऊस पुढे ढकलतय.
हं. हं.
बरोबर, पाऊस कमी आहे चाललाय म्हणतोय.
बरोबर आहे, बरोबर.
मग कदाचित यामुळे आता शेतकरी काय करतील की कांदा लागवड, पेरणी वगैरे करून घेतील.
हो, हो, हो.
म्हणजे मे महिन्यामध्ये पाऊस पडलेला आहे, वड्या नाल्याला पाणी आहे, विहिरीला बी पाणी झालंय.
हां.
कदाचित या महिन्यात थोडीफार अ, पेरणी वगैरे लागवड वगैरे होईल भरपूर.
हां.
अगं जसं काही तसं काही समज झालं म्हणजे बाबा पाऊस कमी आहे आणि वापसा वगैरे या महिन्यात, जुलै महिन्यात वापसा वगैरे येऊन गेला, अ, पाऊस कमी झाला, तर शंभर टक्के ऑगस्ट महिन्यामध्ये बाजारभावामध्ये थोडाफार घसरण होईल.
हां. हां. हां, बरोबर.
हो, म्हणजे आता इथून पुढे जे काही ट्रेंड आहे ते फक्त लागवडीवर डिपेंड आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, म्हणजे ऑलरेडी उन्हाळी कांदा भरपूर उत्पादन झालं यावर्षी.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, फक्त बाजारभाव वाढायचे चान्सेस कशावर होते की पाऊस भरपूर पडला तरच बाजारभाव वाढणार.
हां. वाढणार, बरोबर आहे.
हा, म्हणजे पाऊस भरपूर पडला म्हणजे उत्पादनात कांदा उत्पादन, नवीन कांदा उत्पादनात घट होणार, म्हणून उन्हाळी कांद्याला भाव भेटणार अशी आशंका वर्तवली जात होती.
हां, बरोबर. बरोबर आहे.
परंतु सध्या काय आहे की पाऊस पुढे ढकलत आहे.
हं.
काही भागामध्ये तर इकडे मराठवाडा घ्या, इकडे परत सोलापूर, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये मागील पंधरा वीस दिवसापासून पाऊस नाहीये.
बरं.
मे महिन्यात भरपूर पाऊस पडून गेलेला आहे.
पूर्ण बंद आहे पाऊस.
मग आता आमच्या भागामध्ये आता पेरणी चालू झालेली आहेत कांद्याची.
हो, बरोबर आहे.
मग समजा हा पेरणी केलेला कांदा पुढे जाऊन वाचला,
हां.
मग उत्पादन वाढणार या भागातून.
बरोबर, त्याच्यामुळे आणि पण माल मार्केटमध्ये जास्त आला, मार्केट रिवर्स येणार परत.
रिव्हर्स येणार.
हम्म.
हा, तर घाबरून
मग काय करा, वखारी फोडाव्यात का काय करा, तुमचा काय अंदाज वाटतो?
काय म्हणता?
वखारी फोडाव्यात का आता मग?
<laughs> वखारी फोडून आता गडबड करायची नाही असं मी म्हणतो.
हां.
अ, तर बघा, आता पाऊस तर जुलै महिन्यात बघूया. एकाच दिवशी तर धड म्हणून बाजारभाव पडणार नाहीये.
हां, हां, हां. बरोबर आहे ना.
एक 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 रुपये, दोन रुपये, मग ते ऑटोमॅटिक समजेल की बाबा नेमकी स्थिती काय आहे.
बरोबर आहे ना. आमचा जवळ दोन एक हजार पी बॅग वखारी कांदा पडलाय.
हम्म हम्म हम्म. तेच मग कसं लगेच तर एका दिवशी दहा रुपये पंधरा रुपये असं पडू शकत नाही आणि दोन हजारच्या खाली एकदम डाऊन होणार नाही.
हा बरोबर आहे ना.
समजा या महिन्यात अगर लागवड झाली, पाऊस थोडंच पडून गेला, अ, वापसा भेटतोय, मध्ये पडतोय वापसा भेटतोय, मग शंभर टक्के लागवड होणार भरपूर.
हम्म. हम्म. बरोबर आहे, बरोबर आहे. तुम्ही म्हणताय ते
ते नंतर पुढे चालून अ, खराब होणार नाही होणार त्याचा फरक नाही.
हम्म.
अगर जुलै महिन्यामध्ये पावसाने वापसा बऱ्यापैकी दिला तर पुढे चालून बाजारभाव कमी होऊ शकतो.
हम्म.
कारण की उन्हाळी कांद्याचे जे काही ला उत्पादन यावर्षी भरपूर झालेले आहेत आणि नवीन चाळ पण भरपूर झालेले आहेत.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि कसं आहे, मध्ये काही शेतकऱ्यांचा चाळ पण कांदा नासतोय, खरं आहे ते पण, पण एवढं नाहीये.
बरोबर आहे, बरोबर. आमच्याकडे भयंकर पाऊस झाला वेगळा पुणे जिल्ह्यामध्ये भरपूर पाऊस झाला, काय काय वखारी वाहून गेलेले आहेत, आज इतका भयंकर पाऊस.
हा हा ते बघा कसं झालं माहितीये का, अं, काही शेतकरी होते की मे महिन्यामध्ये अं, म्हणजे एप्रिल महिन्यामध्ये त्याचं काढणी हार्वेस्टिंग झाली होती कांद्याची.
हम्म. हम्म.
मग ते मे महिन्याच्या दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यात ते कांदा वखारी वाळून वगैरे करून वखारी टाकत होते.
हा हा.
मग तोच काय झाला माहितीये का, पावसानं पूर्ण वाट लावली त्यांची.
वातावरण ते वाहून गेला सगळा.
वाहून गेला, कुणाचं ते भिजला, मग नंतर ते सडलं, मग ते बऱ्यापैकी लेवलला आले होतं.
बरोबर. हम्म.
आणि जून महिन्यामध्ये तर स- सर्वसाधारण पाऊसच नव्हता.
बरोबर आहे, बरोबर आहे.
पण मागील पंधरा दिवस तर इकडे काहीच पावसाने प- पाठच फिरवली आमच्याकडे.
बरोबर बरोबर आहे.
मग आता शेतकरी चालू केलेत पेरणी वगैरे. आता हे आता समजा आता इथून पुढे दहा पंधरा दिवस पाऊसच आला नाही समजा, ठीक आहे, एक दोन झारा झपटी आल्या तर ठीक आहे.
हा. बरोबर आहे.
मग मोठा आला भरपूर वाहून गेले तर मग काहीतरी होईल, बाजारभाव पुढे चालून वाढेल.
बरोबर.
समजा हा जसंच जे महिन्या जुलै महिन्यामध्ये तीस तीस दिवसातून एक दहा दिवस पाऊस पडला तर शंभर टक्के बाजारभाव पुढे जाऊन थोडेफार कमी होतील.
हम्म. वाढतील.
<laughs>
हा, कमी होतील, कमी होतील.
म्हणजे तीस दिवसातून दहा दिवस अगर पाऊस पडला तर मध्ये वापसा वगैरे भेटणार, लाईक शेतकऱ्यांना लागवडीला टाइम भेटणार, हे सर्व गोष्टी होणार ना.
हा. बरोबर आहे, सगळं पावसावर डिपेंड आहे आता.
आता इथून पुढे सगळं पावसावर डिपेंड आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हो, चालेल.
आता तुम्ही व्हिडिओ बंद केले आता, ते तुम्ही लाईव्ह दाखवत होता रोजचे आपले निलावाचे.
हा, ते बाकीचे पण काम चालू झाले तर आता हे शेतकऱ्यांना बियाणे वगैरे देतोय आपण.
<laughs> हा
चांगले बियाणे शेतकऱ्यांना कसे पोहोचावे हे आपलं चाललंय प्रयत्न.
हा बरोबर आहे. आम्ही बघायचो ना तुमचे व्हिडिओ आपले रोज निलाव चालू असताना तुम्ही यायचा, ते बघायचं आम्ही रोजची रोज.
नाही नाही नाही, दाखवूया आपण. आपलं आता कसं थोडे दिवस अजून थांबा. आपण लाईव्ह वगैरे भरपूर शेतकरी म्हणतायत लाईव्ह दाखवा वगैरे, नक्की दाखवूया.
हा बरं. हो बरोबर आहे.
अजून आहेत एक दोघा शेतकरी आपले बांधव करतात लाईव्ह वगैरे, करू द्या त्यांचं तरी है ना.
हो.
तोपर्यंत आपण बाकीचं इन्फॉर्मेशन, मला इकडे टाइम भेटतो बाकीचा अभ्यासाला.
हा बरोबर आहे ना, बरोबर.
हो.
हो.